मला घालू दे त्याच्या पोलिसाला मला गोळ्या. तुम्ही गाडी घ्या तिकडे. लोक जर गाडीला आडे झोपले तर दमाने घ्या, लोकांना धक्का लागून देऊ नका. त्याच्या पोलिसाला अडून द्या गाडी. त्याच्या पोलिसा गाडी आणून त्यांनी गोळ्या घालायला सांगणार आहे. गोळ्या घालतो, हा षडयंत्र रचितो
तिकडचा धरा ना तुम्ही.
माझ्या विरोधात. मी एक केले म्हणतो मराठी, ह्या हरामखोर पोरांनी एक केले. याचा काटा काढा, अरे काटा काढा म्हणतो याचा. याचा काटा निघला की मराठा भेतोय तवाच. ह्यो मराठ्याचा नेता झालाय, त्याला संपा, औषधातच संपा, नाही तर आपले पोलीस गोळ्या घाला. तो गोळ्या घालतो मला. आमच्याच मराठ्याचे सभा लोक हाताखाली धरतो, आमचे मराठीचे मंत्री आणि आमदार हाताखाली धरतो का देवेंद्र फडणवीस? अरे तो एक जात आहे साल्या, तुला मोठं केलं आमच्या मराठी. तू 10% देऊन मला 10% घे म्हणून दबाव आणतो. माझ्या जवळच्या आंतरवालीतले लोक फोडितो, महाराष्ट्रातले माझ्या जवळचे फोडितो. हरामखोर त्या महाराज आणलाय कुठून तो, तो जात संपितो त्याच्या हाताने. आमच्या कारखान्यावरचे लोक नेतो नारायण राणेच्या हाताने, आगडचे.
पाटील साहेब, मराठा समाज आक्रमक होत आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तुम्ही आता
देवेंद्र फडणवीस ते केलं हे. मी काय करू, मी काय चूक केली? माननीय न्यायालय मला म्हणलं सलाईन घ्या, मी सलाईन घेतलं, मी सलाईन घ्यायला लागलो तर एका रात्रीत त्यांनी वकील पाठवला सरकारी देवेंद्र फडणवीस, आणि तारखे 23 तारीख घ्यायला लावली अर्जंट. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या आंदोलनावर दबाव आणून आमच्या आंदोलकावर गुन्हे दाखल करायला लावले SP हाताने. आज शेकडो गुन्हे केलेत आमच्या गोरगरीब मराठा. मला इकडे कोर्टाच्या माध्यमातून सुई घ्यायला लावतो, आरात लई सलाईन घ्यायला लावतो, आणि माग लोकाला माझ्या विरोधात षडयंत्र करून लोकाला सांगतो याला संपवा, याला 10% आरक्षण घ्यायला लावा, 10% आरक्षण घ्यायला लावा, नाही त्याला संपवा, पोलिसाच्या हाताने याला गोळ्या घाला, नसतं याला औषध द्या डॉक्टरांच्या हातात.
पाटील साहेब, गेल्या 6 महिन्यापासून तुम्ही या समाजाला बांधून ठेवलेलं आहे.
बामण काम काय बामणी कावा करतो.
तुम्ही यामध्ये एक बांध म्हणून आहे.
या समाजाला फुटून द्यायचं नाही मला. यांना एकतर मी मुंबईला जाऊन आरक्षण देणार आहे, आरक्षण देणार आहे. एक तर त्यांच्यावर गुलाल टाकील, नाही तर मला मेलो त्यांनी जर गोळ्या घातल्या त्याच्या पोलिसांनी त्यांनी त्याला बळी घ्यायचा ना, येऊ ते तुझ्या दारात येतो गोळ्या घाल, मराठ्याने दारात टाका मला. गाडी त्याच्या तिकडे घ्या, गाडी त्याच्या तिकडे घ्या, गाडी उभा करू नका लोकांनी अडीली तरी पण.
गाडी तिकडे घ्या, गाडी घ्या त्याच्या दारात, त्याच्या पोलिसाला अडू द्या, गोळ्या घालून द्या, डायरेक्ट त्याच्या दारात घ्या मुंबईला गाडी.
पाटील
मराठी दाखवते त्याला काय ते. मराठ्यांनी शांत राहा, कोणी येऊ नका, मी एकटाच जातो. एकतर तुम्हाला सगळ्या सोयऱ्याचा अंमलबजावणी आरक्षण घेऊन येतो, नाही तो मला मारणार आहे, त्याला मारू द्या, त्याला काटा आहे, मी तुम्हाला एक केलं, त्याला काटा काढायचा मराठ्याच्या मधला काढू द्या. हा षडयंत्र रचून लोक उतरलेत माझ्या विरोधात. तो छगन भुजबळला साथ त्यांनीच दिली.
पाटील साहेब, तुम्ही संयमाचा बांध तुटून दिला गेल्या 6 महिन्यापासून समाजाचा, मात्र आज तुम्ही उपोषण सोडून आलेला आहे. समाज रडतोय, भावनिक होतोय, दुसरीकडे आक्रमक होण्याची चिन्ह आहेत.
समज तोडेल नाही मी सार उपोषण सोडेल नाही, मी उपोषण करत चाललोय. छगन भुजबळला सुद्धा पुढं त्यांनीच घातलं. त्यांनी छगन भुजबळला सुद्धा देवेंद्र फडणवीस पुढं घातले. आमच्या मराठ्याचे मंत्री त्यांनी पुढं घातले, आमदार त्यांनी पुढे घातले, त्यांनी चिल्लर चालर समन्वय पुढं घातले. तो म्हणतोय ह्यो काटा आहे, त्यांना घेऊन बसतो देवेंद्र फडणवीस रच्ची आणि त्यांना सांगतो ह्यो काटा आहे मराठ्याच्या आणि आपल्या मधला, आपल्याला जर निवडणुकीत निवडून यायचं असलं तर ह्यो काटा काढा. तो काटा काढायला लागलाय. छगन भुजबळ त्यांनीच पुढं घातलेला, आमचे मराठीत नेते पुढं घातले. ती गाडी तिकडे घ्या, मी एक तर तो त्याच्या पोलिसाच्या हाताने मला गोळ्या घालील, घालू द्या, नसता त्याला सगळ्या सोयरीच अंमलबजावणी द्यावा लागणार आहे, ओबीसीतून आरक्षण त्याला द्यावं लागणार. मी येताना मराठ्याला आरक्षण घेऊन येतो, नाही तर त्याचे पोलीस मला अडून गोळ्या घालते, घालून द्या. तुम्ही गाडी तिकडे घ्या, तुम्ही गाडी दामन.